श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. इंदिरा एकादशी व्रत कथा किंवा महत्त्व, इंदिरा एकादशी व्रताची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धर्मराज युधिष्ठिर म्हणू लागले की हे परमेश्वरा, भाद्रपद कृष्ण एकादशीचे नाव काय आहे, त्याची पद्धत आणि परिणाम काय आहे, तर कृपया मला सांगा. भगवान श्रीकृष्ण सांगू लागले की या एकादशीचे नाव इंदिरा एकादशी आहे. ही एकादशी पापाचा नाश करणारी आणि पूर्वजांना अधोगतीपासून मुक्त करण्यासाठी आहे. अरे राजन, ही कथा काळजीपूर्वक ऐका. यज्ञाचे फळ फक्त ते ऐकूनच प्राप्त होते. प्राचीन काळी सत्ययुगाच्या काळात महिष्पती नावाच्या शहरात इंद्रसेन नावाचा एक भव्य राजा आपल्या प्रजेचे नीतिमान पालन करून राज्य करायचे. ते मुलगा, नातू आणि संपत्ती इत्यादी संपन्न होते आणि मोठे विष्णू भक्त होते. एके दिवशी जेव्हा राजा आपल्या बैठकीत आनंदाने बसला होता तेव्हा महर्षी नारद आकाशातून खाली आले आणि त्यांच्या सभेला आले. त्यांना पाहून राजा हात जोडून उभा राहिला आणि पद्धतशीरपणे आसन आणि अर्घ्य अर्पण केले. आनंदाने बसून ऋषींनी राजाला विचारले, हे राजा, तुमचे 7 अंग चांगले कार्यरत आहेत का? तुमची बुद्धी धर्मात आणि तुमचे मन विष्णूच्या भक्तीत राहते का? देवर्षी नारदांच्या अशा गोष्टी ऐकून राजा म्हणाला, हे महर्षी, तुमच्या कृपेने माझ्या राज्यात सर्वजण चांगले काम करत आहेत आणि यज्ञविधी येथे केले जात आहेत. कृपया तुमच्या आगमनाचे कारण सांगा. तेव्हा ऋषी म्हणू लागले की हे राजा, तुम्ही माझे शब्द लक्षपूर्वक ऐका. एकदा मी ब्रह्मलोकाहून यमलोकाला गेलो. तिथे मी यमराजाची आदरपूर्वक पूजा केली आणि नीतिमान आणि सत्यवादी धर्मराजाची स्तुती केली. त्याच यमराजाच्या सभेत एका मोठ्या विद्वान आणि ईश्वरभक्ताने एकादशीचा उपवास मोडल्यामुळे तुमच्या वडिलांना पाहिले. त्यांनी संदेश दिला म्हणून मी तुम्हाला सांगतो. ते म्हणाले की माझ्या मागील जन्मात काही विघ्नांमुळे यमराज जवळ राहत आहे, म्हणून जर पुत्राने माझ्या निमित्त इंदिरा एकादशीचा उपवास केलास तर मी स्वर्ग प्राप्त करू शकतो. ह्या ऐकून राजा म्हणू लागला, हे महर्षी, तुम्ही मला या व्रताची पद्धत सांगा. नारदजी सांगू लागले, भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 10व्या दिवशी सकाळी श्रद्धेने स्नानाने निवृत्त झाल्यानंतर दुपारी पुन्हा नदी इत्यादीवर जाऊन स्नान करावे. मग श्रद्धेने पूर्वजांचे श्राद्ध करा आणि एकदा भोजन घ्यावे. एकादशीच्या दिवशी पहाटे स्नान करून भक्तीसह उपवासाच्या नियमाचे पालन करावे. वचन घ्या की मी आज सर्व भोग त्यागून एकादशीचा उपवास करेन. हे अच्युत, हे पुंडरीक्ष, मी तुमचा आश्रयस्थान आहे, तुम्ही माझे रक्षण करा. अशा प्रकारे शालिग्रामच्या मूर्तीसमोर विधी श्राद्ध केल्यानंतर 5 ब्राह्मणांना फळाचे अन्न अर्पण करावे आणि दक्षिणा द्यावी. पूर्वजांच्या श्राद्धातून जे काही उरले आहे त्याचा वास घ्या, तो गायीला द्यावा आणि धूप, दिवा, सुगंध, फुले, नैवेद्य इत्यादी सर्व गोष्टींनी भगवान ऋषिकेशची पूजा करावी. रात्री देवाजवळ जागरण करावे. त्यानंतर द्वादशीच्या दिवशी सकाळी परमेश्वराची पूजा केल्यानंतर ब्राह्मणांना भोजन द्यावं. तुमच्या भावा बहिणींसह पत्नी आणि मुलगा तुम्हीही शांतपणे ग्रहण करावे. नारदजी म्हणू लागले की हे राजन, या पद्धतीने जर तुम्ही या एकादशीचे व्रत केले तर तुमचे वडील नक्कीच स्वर्गात जातील, असे म्हणत नारदजी दिसेनासे झाले. नारदजीच्या मते जेव्हा राजाने आपला दास प्रजेसोबत उपवास केला तेव्हा आकाशातून फुलांचा वर्षाव झाला आणि राजाचे वडील गरुडावर चढले आणि विष्णू लोकाकडे गेले. राजा इंद्रसेन देखील एकादशीचा उपवास न चुकता राज्य केल्यानंतर आपल्या मुलासह सिंहासनावर बसल्यावर स्वर्गात गेला. अरे युधिष्ठिर, मी तुम्हाला इंदिरा एकादशीच्या उपवासाचे महत्त्व सांगितले. ते वाचून आणि ऐकून मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि सर्व प्रकारच्या सुखाचा उपभोग घेतल्यानंतर मनुष्य वैकुंठाला प्राप्त होतो. एकादशी, इंदिरा एकादशी संपूर्ण माहिती. इंदिरा एकादशी पितृपक्षात येणारी ही एक पवित्र एकादशी आहे, जी पितरांना मोक्ष मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी ठेवली जाते. हे व्रत सर्व पापातून मुक्ती मिळवणारे मानले जाते आणि या दिवशी भगवान विष्णू, विशेषतः ऋषिकेश स्वरूप आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. व्रत ठेवताना एकादशीच्या दिवशी कोणताही आहार न घेता केवळ भगवान विष्णूंच्या भक्तीमध्ये मन लावून आणि व्रत कथा ऐकून किंवा पाठ करून हा सण साजरा केला जातो. इंदिरा एकादशीचे महत्त्व. पितृमोक्ष. या एकादशीचे मुख्य महत्त्व पितरांना त्यांच्या कष्टापासून मुक्ती मिळवून देणे आणि मोक्ष प्रदान करणे आहे. पापमुक्ती. हे व्रत ठेवणाऱ्या व्यक्तीला सर्व पापापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. मनोकामनापूर्ती. या व्रताचे पालन केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. पुण्यप्राप्ती. पितृपक्षामध्ये येणारी असल्याने हे व्रत ठेवल्याने पितर प्रसन्न होतात आणि वंशजांना आशीर्वाद मिळतो. पूजन आणि व्रताची पद्धत. तयारी. दशमीच्या दिवशी संध्याकाळी एकदा भोजन करावे आणि एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. संयम. एकादशीच्या दिवशी अन्न आणि इतर सर्व भोग पदार्थ त्यागून निराहार राहण्याचा संकल्प घ्यावा. पूजन. या दिवशी भगवान विष्णू आणि त्यांच्या ऋषिकेश स्वरूपाची पूजा करावी आणि इंदिरा एकादशीची कथा ऐकावी किंवा पाठ करावी. पारण. एकादशीचा उपवास द्वादशी तिथीला द्वादशी तिथीला पारण करून सोडला जातो. पारण उपवास सोडण्याची वेळ पंचांगानुसार निश्चित करावी लागते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी असते, ज्यामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी पितरांना मोक्ष मिळवण्यासाठी व्रत केले जाते. या व्रताचे नियम पाळताना पूर्ण दिवस उपवास करणे, निर्जली राहणे तसेच फलाहार करणे. या दिवशी काही नियमांचे पालन करणे महत्त्वाचे आहे, जसे की सत्य बोलणे, क्रोध आणि लोभावर नियंत्रण ठेवणे आणि कोणाशीही वाद घालणे टाळणे. इंदिरा एकादशीचे व्रत आणि पूजा करण्याची पद्धत काय हे आता आपण पाहूया. व्रत आणि पूजन. इंदिरा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि भगवान विष्णू किंवा श्री शालिग्रामची मूर्ती पंचामृत स्नान देऊन पूजेला सुरुवात करावी. भोजन. या दिवशी फळे, सुकामेवा आणि काही इतर धार्मिक पदार्थ खाल्ले जातात, पण कोणाचेही अन्न सेवन करू नये. दान. व्रत करणाऱ्या व्यक्तीने या दिवशी गरजूंना किंवा ब्राह्मणांना दान करावे. भाव. या दिवशी केलेल्या पूजेने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. व्रत आणि पारण. दुसऱ्या दिवशी द्वादशीला व्रत सोडले जाते. व्रताचे नियम काय आहेत हे आता आपण पाहूया. उपवास. इंदिरा एकादशीचे व्रत पूर्ण दिवस केले जाते आणि या दिवशी पूर्ण दिवस उपवास करणे महत्त्वाचे असते. निर्दाळू भोजन. या दिवशी फळे आणि सुकामेवा यांसारख्या पदार्थांचे सेवन करता येते. धार्मिक कृत्य. या दिवशी सत्य बोलणे, क्रोध आणि लोभावर नियंत्रण ठेवणे तसेच कोणाशीही वाद घालणे टाळणे महत्त्वाचे आहे. पितरांना समर्पित हे व्रत प्रामुख्याने पितरांना मोक्ष प्रदान करण्यासाठी केले जाते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले इंदिरा एकादशी व्रत कथा काय आहे, इंदिरा एकादशी व्रताचे नियम, महत्त्व तसेच पारण कधी सोडावे ही सर्व संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तसेच ही एकादशी पितरांना समर्पित आहे. हे व्रत प्रामुख्याने पितरांना मोक्ष प्रदान करण्यासाठी केले जाते, त्यामुळे ही एकादशी सर्वांनी केली पाहिजे, तेव्हाच आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.